दिल्ली विधानसभेसाठी राष्ट्रवादीचे 20 स्टार प्रचारक जाहीर, धनंजय मुंडेंना स्थान नाही, पार्थ पवारांना संधी. दिल्ली विधानसभा निवडणुकांसाठी बिगुल वाजलं असून फेब्रुवारी महिन्यात येथील निवडणुका होत आहेत. भाजप, काँग्रेस आणि आम आदमी पक्षामध्ये प्रामुख्यानं ही निवडणूक होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही मैदानात उतरत आहे. ajitpawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसने दिल्ली विधानसभेसाठी रणशिंग फुंकलेलं असून येथील निवडणुकांसाठी स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंचं नाव आहे. मात्र विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक राहिलेल्या मंत्री धनंजय मुंडेंचं नाव नसल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादीच्या 20 स्टार प्रचारकांच्या यादीत ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचं नाव आहे. देशाची राजधानी आणि केंद्रशासित प्रदेश असलेल्या दिल्ली विधानसभेतील 70 जागांसाठी 5 फेब्रुवारीला मतदान होत असून 8 फेब्रुवारी रोजी निवडणुकांचा निकाल जाहीर होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजपकडून सर्वच उमेदवारांच्या नावांची यादी जाहीर करण्यात आली आहे. भाजपाने 68 जागांवरील आपले उमेदवार जाहीर केले असून 2 जागा मित्रपक्षाला देण्यात येणार असल्याचं समजतं आहे. दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने दिल्ली विधानसभेसाठी कंबर कसली असून आत्तापर्यंत 11 उमेदवारांच्या नावांची घोषणा केलेली आहे. आता राष्ट्रवादीकडून दिल्ली विधानसभेसाठी स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांचं नाव आहे. मात्र विधानसभा निवडणुकीत स्टार प्रचारक राहिलेल्या धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांचं नाव नाही. Bureau report, SBN Marathi, Mumbai.